महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी S T V Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
धुळ्यातील मोहाडी नगर पोलिसांची मोठी कारवाई, विनापरवाना विदेशी दारूचा एक कोटींचा साठा जप्त. मोहाडी नगर पोलिसांनी विनापरवाना विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या मद्य तस्करावर मोठी कारवाई करत एक कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मालेगावहून धुळेकडे जाणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच तेवीस ए यू सत्तर बेचाळीस या वाहनातून विनापरवाना विदेशी दारूची वाहतूक केली जात असताना लळिंग टोलनाक्याच्या पुढे ट्रकची झडती घेतली असता ट्रकमधून गोवा व्हिस्की नावाच्या विदेशी दारूचे पंधराशे बॉक्स आढळून आले. या दारूची एकूण किंमत ब्याण्णव लाख सोळा हजार एवढी आहे. ट्रकची किंमत दहा लाख रुपये असून एक कोटी दोन लाख सोळा हजार रुपये आहे. एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या प्रकरणी ट्रक चालक मुकेश नाथू प्रजापती, वयवर्ष अडतीस, राहणार धार, जिल्हा मध्य प्रदेश याला अटक करण्यात आलेली आहे. मोहाडी नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
पोलीस स्टेशन हद्दीत काल दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आम्हाला गोपनीय बातमीदाराकडनं माहिती मिळाली की अं, टोलनाक्याच्या अलीकडील एक अं, संशयित ट्रक आहे, ज्याच्यामध्ये अवैधरित्या अं, गोवा विस्की नावाच्या अं, दारूची वाहतूक होते. त्या अनुषंगाने आम्ही कारवाई केलेली आहे. सदर अ, ट्रकची तपासणी करता त्यामध्ये ब्याण्णव लाख अ, सोळा हजार इतका मुद्देमाल, एकूण पंधराशे खोकी अ, आणि त्यामध्ये बॉटल अशा एकूण ब्याण्णव लाखाचा माल आणि दहा लाखाची ट्रक आम्ही गुन्ह्यात जप्त केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास अ, आम्ही आता पुढे करीत आहोत. सदर अ, गुन्ह्यामध्ये सध्या अ, जो ट्रक चालक होता त्याच्याला आरोपी केलेला आहे. त्याला ताब्यात घेऊन अ, आम्ही त्याचा पीसीआर घेतोय. यानंतर सदरचा माल हा कुठून आला होता व कुठे चाललेला आहे याबाबत अ, तपास करीत आहोत.